जास्त धार लागली.
अजून काय म्हणजे गाडी रिपेअरच होत नाही. मॅकॅनिक तर आलाय पण. नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी आज रात्रीचे वाजतात 8 आणि आज 9ची गाडी आहे, मुंबईला जातो आहे. खूप दुःख वाटतं आहे मुंबईला जाताना. बाकी खूप मजा केली, जवळजवळ 7-8 दिवस राहिलो. खूप म्हणजे खूप मजा आली, एवढी मजा आली. कुठे कुठे फिरलो, मासे वगैरे पकडले, खेकडी वगैरे पकडली, खूप मजा आली. आता मुंबईला जाताना खूप म्हणजे खूप कंटाळा वगैरे येतो आहे, कसं तरी वाटतं मुंबईला जाताना. बाकी आता जातो आहे मुंबईला, सगळं पॅक वगैरे केलं आहे. बाकी मित्रांनो सगळं पॅक वगैरे केलं आहे फुल एकदम. बोजे वगैरे पण आहेत जवळजवळ 3-4 असतील, 4-5 आहेत वाटतं, असं काहीतरी आहे, बघूया आता. बाकी आता जेवून घेतो. 9ची आपली गाडी आहे स्टॉपवरून, अश्विनी ट्रॅव्हलर्स म्हणून तुम्हाला माहितीच असेल. आता बघूया, जरा जेवतो, बघूया आता. मित्रांनो, आता सामान वगैरे फुल पॅक केलं आहे, पाहू शकता. बाकी अजून खूप आहे, त्या साईडला पण आहे कॅश वगैरे. बाकी आता जेवण वगैरे आता वाढत आहेत, बघू आता. खूप भूकसुद्धा लागलेली आहे. हा आपला जन्यासुद्धा आहे इथे, पळाला तो पण. बाकी आता इथे मस्तपैकी जेवण आहे, वाटाण्याची भाजी आहे आणि भाकरी वगैरे. आता खातो वगैरे आणि भेटतो.
A few minutes later.
मित्रांनो आता निघालोय, जेवण वगैरे मस्तपैकी जेवण झालंय आणि आता निघालोय आई बाबांना बाय बाय करून. बाकी आता स्टॉपवर पोचेन एक 10-15 मिनिटात. आता गाडीवरतीच बसलोय. बाकी काका वगैरे सोडायला येत आहेत, पप्पा दुसऱ्या गाडीवर बसलेत, मी दुसऱ्या गाडीवर बसलोय. मया दादा आलाय सोडायला आणि आपला पिंट्या काका आपला आपण आलाय एकदम. बाकी आता बघू, थंडी पण खूप लागते. गावाला तर थंडी खूपच पडते, तुम्हाला माहितीच असेल. तर बघूया. मित्रांनो, नुकताच प्रवास सुरू झालेला आणि अचानक थोडा गाडीचा प्रॉब्लेम निघाला बसचा. बरं झालं लवकर समजलं. बाकी आता डिझेलचं असं समजलं की बसच्या म्हणजे जिथून पेट्रोल सप्लाय होतं तो पाईपच फुटला आहे. बाकी खूप बरं झालं समजलं, नाही तर सगळा पेट्रोल गेला असता. बाकी दापोलीत पण पोचलो नसतो, एवढा पेट्रोल वाहवला आहे. जवळजवळ आमच्या स्टॉपच्या इथे जवळजवळ 5-6 लिटर पडला आहे. आता बघूया, मॅकॅनिक येतो आहे दापोलीतून, बघूया आता किती टाईम लावतो आहे. मित्रांनो रस्त्यावरती सुद्धा खूप डिझेल पडला आहे, तुम्हाला फ्लॅश दाखवतो. खूप म्हणजे खूप, पाहू शकता पूर्ण धारा लागलेत.
A little longer than a few minutes later.
मित्रांनो, जवळजवळ 2 तास होत आलेत आणि आम्ही मेडिकल कॉलेजच्या इथेच अडकलो आहे. अजून काय म्हणजे गाडी रिपेअरच होत नाही. मॅकॅनिक तर आला आहे, पण आता बघूया काय बोलतायत. बाकी काकाला विचारू, काका पण आला आपल्यासोबत. बाकी किती टाईम लागेल आता?
काय सांगता येणार नाही, कदाचित 12 सुद्धा वाजतील. गाडीचा मेन पाईपच फुटलेला आहे, तरी पण आता मॅकॅनिक आलेला आहे, बघूया.
तर बघूया आता किती टाईम लागतोय.
लावलेलं पाहिजे.
हा झाला इथं तर लगेच गेला.
ले गेला इथं, ले गेला,
अरे बापरे,
ले गेला, ले गेला.
जास्त धार लागली तिथे.
जास्त धार लागली. टाकलाय.
पुन्हा हे झालं, आता विजला पूर्ण तिकडे.
मित्रांनो, इथे परत गाडी चालू केलेली, रिपेअर केलेली चांगली. परत काय गाडीमध्ये फॉल्ट निघाला, परत डिझेल पडायला लागला, जसं की तुम्ही आता बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. बघूया आता.
मडगाव लय भारी रे, घामल घामल.
मित्रांनो, आता गाडी चालू झाली आहे, खूप टाईम लागला. बाकी आता सगळं झालं आहे बरोबर. दापोलीतून पण आता गाडी निघाली, बघू आता किती टाईम लागतो हॉटेलला पोचायला. चला मग बघत राहा व्लॉग. मित्रांनो, आता गाडी हॉटेलला थांबले. मी तर काय उतरलो नाही, थांबले जरा, बघू आता. रात्रीचे 1 वाजतात, बघूया आता. झोप पण लय आले.
मित्रांनो आता पोचलोय जवळजवळ 7:30 वाजता आहेत सकाळचे. खूप टाईम लागला. बाकी लवकर आणला ठाणा मार्गे आणला गाडी. खूप मस्त वाटलं आता, बरं वाटतंय. बाकी आपल्या कॅशची बॅगच तुटले मध्येच, तर बघू हातातच ठेवलाय आता, बघूया आता. चला मग डायरेक्ट घरीच भेटतो आता, रिक्षा वगैरे करतो. चला
15 minutes later.
Finally मित्रांनो घरी पोचलोय आणि खूप टाईम लागला. 8 वाजले, अर्धा तास लागला घरी यायला, खूप टाईम लागला. रिक्षाच भेटत नव्हती, मग रॅपिडो वगैरे केली मग आणि आलो. खूप म्हणजे खूप कंटाळासुद्धा आलेला. बाकी आजचा व्लॉग हा, कालचा व्लॉग हा इथेच एंड करूया. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बाकी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.